अपने खुदा से तू रूबरू, लेके उजालों से नूर के छींटे, अंधेरों की बस्ती में तू जला मशालें.
नमस्कार, उदयवार्ता न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मिरज मतदारसंघातील कर्तृत्व संपन्न युवा नेतृत्व माननीय विज्ञानदादा माने यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. दिनांक 16 ऑगस्ट युवा नेते विज्ञान माने यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी लक्ष्मीवाडी येथे लक्ष्मी मंदिर येथील मोकळ्या परिसरात फळझाडांचे वृक्षारोपण केले. तसेच आरग, लक्ष्मीवाडी, नरवाड, बेडग येथील असंख्य कार्यकर्ते यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला.